संध्या नमस्कार मी जानवी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह वाघोलीमध्ये सोसायटीच्या आवारात येणाऱ्या वाईन शॉपला सोसायटीतील रहिवासी महिलांनी तीव्र विरोध दर्शवला आहे परिसरात वाईन शॉप आल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा महिलांनी दिला आहे वाईन शॉप येणाऱ्या सोसायटीमध्ये एक शाळा तर सोसायटीच्या समोर दुसरी शाळा असल्याने महिलांकडून विरोध वाढला शॉप झाल्यास परिणाम होणार तर बिल्डिंगच्या आवारात शॉपला परवानगी देऊ नये असे लेखी निवेदन वाघोलीतील हॅपी होम सोसायटी धारकांनी जिल्हाधिकारी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहे सोसायटीमधील काही दुकान मालकांनी सोसायटीला विश्वासात न घेता आणि कोणताही पत्र व्यवहार न करता अचानकपणे काही दुकानामध्ये वाईन शॉपचे दुकान सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे सोसायटी बिल्डिंगमध्ये मा स्ट्रायकिंग माइंड स्कूल आणि बिल्डिंगच्या समोर लिटल विंग स्कूल या दोन लहान मुलांच्या शाळा आहेत व दोनशे मीटरवरती दहावीपर्यंतचे रेमंड स्कूल आणि स्पोर्ट्स अकॅडमी आहेत तसेच शंभर मीटर अंतरावरती जीवनतराव हॉस्पिटल व लाइफकेअर हॉस्पिटल आहेत आणि पन्नास मीटर अंतरावर श्री खंडोबा मंदिर आहे हॅप्पी होम सोसायटीच्या बाजूला कोझी होम्स सोसायटी जुबिलेशन सोसायटी ग्रँड वेंटिला सोसायटी आहेत तसेच या सर्व सोसायटींच्या लहान मुलांच्या शाळेच्या बस थांबण्याची जागा त्या दुकानांसमोर आहे तसेच सोसायटीतील महिला व लहान मुलांना बाहेर येणे जाणे अवघड होणार आहे शॉपचा या सर्व गोष्टींवर परिणाम होऊ शकतो सोसायटीच्या आवारात वाईन शॉपचे दुकान सुरू होऊ नये यासाठी महिलांनी एकत्र येत विरोध करण्याचा निर्णय घेतला आहे वाईन शॉप होऊ नये असे विरोधातील सह्यांचे पत्रक जोडत सोसायटीच्या बिल्डिंगच्या जागेत किंवा आवारात कुठेही वाईन शॉप होऊ देऊ नये असे लेखी निवेदन देण्यात आले आहे प्रतिनिधी सचिन धुमाळ वाघोली काही कल्पना न देता एनओसी न घेता हे दारूचे शॉप येत आहे आणि ह्याला आमचा पूर्ण विरोध आहे कारण की सोसायटीमध्ये बायका असतात ते आपल्या मुलांना सोडायला बाहेर शाळेत सोडायला इकडं तिकडं जायला बायका बाहेर असतात आणि जर गेटजवळ दारूचं दुकान असेल तर माय महिलांना किती ह्याचा त्रास होईल याचा विचार न करता दारूचं दुकान उघडण्यात येत आहे आम्हाला ह्याचा आमचा ह्याला बर विरोध आहे कारण की आमचे लहान मुलं ह्याच्यापासून काय शिकणार आहेत आणि महिला सुरक्षित आहेत का जर इथं रस्त्यावरती दारूचं शॉप आहे तर आम्ही महिला चालू शकत नाही आहे आता आमच्या शॉ सोसायटी खाली दारू शॉप येतं ह्याचा आम्हाला किती म्हणजे किती त्रास होणार आहे ह्याचा काहीही विचार करण्यात येत नाही आहे आणि नाही म्हटलं तरी इथं जवळपास किती सोसायटीज येतं चार सोसायटीच्या बायका मुली लहान मुलं हे सगळे असणार आहेत शाळा असणार आहेत याचा काहीही विचार न करता रेसिडेन्शियल एरियामध्ये वाईन शॉप सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे त्याला आमचा पूर्ण म्हणजे पूर्ण विरोध आहे जर हा निर्णय वापस घेतला नाही तर आम्ही महिला रस्त्यावर शॉप घर यासाठी घेतलं होतं की आम्हाला इथे काहीतरी मुलांना घडवायला भेटेल शिकायला भेटेल पण याचा खूप वाईट परिणाम होतोय आणि आम्हाला कुठलीच माहिती न देता इथे शॉप ओपन करण्यात आलेला आहे जरी पुरुषांना माहिती असेल पण लेडीज ओपन होणार आहे याबद्दल काहीच माहिती नव्हती कारण इथे फक्त पुरुष राहत नाहीत महिला सुद्धा राहतात महिला वर्गांना सुद्धा एकदा माहिती देण्यात यायला पाहिजे होती की त्यांना या गोष्टीबद्दल काही म्हणजे अपोज आहे का नाही आम्हाला या गोष्टीचा पूर्णपणे विरोध आहे आम्हाला इथे वाईन शॉपिंग नको आहे कारण इथूनच जवळ दोन शाळा आहेत लिटल विन स्कूल आहे इथे सोसायटीमध्ये एक स्कूल आहे तसेच पन्नास किलोमीटरवर पन्नास मीटरवर इथे एक खंडोबाचं मंदिर आहे आणि सुप्री आम्ही हॅपी होम्सच्या दुकान इथं आली तर आम्ही बाटली आडवी करून रस्त्यावरती उतरून आंदोलन करू आणि ह्याचा आम्ही याला विरोध करू सगळ्या बायका मिळून महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा